गोलंदाजी मार्कवर येतोय. चार षटकांचा सामना. पहिला चेंडू एज लागली होती, चेंडू जातोय थर्ड मॅनच्या दिशेने चार धावांसाठी. पहिला चौकार येतोय रुपेश गोवारी यांच्या बॅटमध्ये. रुपेश गोवारी यांच्या बॅटमधून चौकार चार.
गोलंदाजी मार्कवर येतोय. चार षटकांचा सामना. पहिला चेंडू एज लागली होती, चेंडू जातोय थर्ड मॅनच्या दिशेने चार धावांसाठी पहिला.
हा दिनेश गोलंदाजी मार्कवर आहे. पहिल्या चेंडूवर चौकार जातोय. दुसरा चेंडू दिनेश यांचा. आता मात्र पुन्हा एकदा चेंडूला उडवलं होतं, एकदा पण पूर्ण होतं. दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा पळून पूर्ण होतं. चांगली रनिंग बिटवीन विकेट मानावे लागेल रुपेश गोवारी आणि भावेश यांच्यामध्ये. खोपरीपाडा विरुद्ध सिक्कीम असा सामना चालू असताना तिसरा चेंडू, चांगली सुरुवात होत आहे. सहा धावा धावफलकावर लागल्या जातात. चेंडू टाकून झाले तीन चेंडू. रुपेश गोवारी ऑन the strike. आता चौकात मारायचा प्रयत्न, चेंडू जाईल सीमारेषा बाहेर. सहा धावांसाठी षटकार येतोय रुपेश गोवारी यांच्या बॅटमधून. षटकार सहा.
सहा धावा धावफलकावर लागल्या जातात. चेंडू टाकून झाले तीन चेंडू. चौकस मारला प्रयत्न, चेंडू जाईल सीमारेषा बाहेर.
पेटला रागान,
सहा धावा.
अरे दिली डरकाळी या मांगाच्या वाघान.
ते षटकार आलाय मागच्या चेंडूवर. पुन्हा एकदा जोरकस मारायचा प्रयत्न, झेल होऊ शकले असता मात्र राकेश गोवारी चेंडूवर धावतोय. एक धाव पळून पूर्ण, दुसरी धाव सुद्धा पळून पूर्ण होते. तिसऱ्या धावाचा प्रयत्न, मात्र या दोन धावा येतील. पुन्हा एकदा दिनेश, पुन्हा एकदा त्या दिशेने चेंडूला खेळून काढले. पॉईंटच्या दिशेने रुपेश गोवारी चेंडू जाते सीमारेषा लगत. चेंडू जाईल का सीमारेषे पार? मात्र चेंडू गेलेला सीमारेषे पार चार धावांसाठी. या चार धावांनी संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली धावफलकावर अठरा धावा एक षटका समाप्तीनंतर. काय चाललंय होतं मैदानामध्ये आपण बघितलंय. आता वांग्या हे अजून परत दिसत नाही मला तरी वाटतंय. चेंडूला भिरकावून दिलं स्क्वेअर किती दिला चेंडू जाईल का सीमारेषे बाहेर? जातोय चेंडू सीमारेषे बाहेर सहा धावांसाठी. षटकार सहा. Come on DJ.
रुपेश गोवारी, चेंडूची एज लागते, चेंडू जातो, चेंडू काही क्षेत्ररक्षण येईल का? मात्र आला होता, मात्र झेल काही टिपता आला नाही. प्रिपाडा एक्सप्रेस ट्रॉफी भेटली होती.
This is a story of Meera and Sun.
साठी पंचांचा इशारा होतो चौकार चार. काय फटकेबाजी रुपेश गोवारी यांच्या बॅटमधून. अमन पांडे पुढचा चेंडू घेऊन रुपेश गोवारीसाठी. मात्र पुन्हा एकदा चेंडूला गेलो गेलो, चेंडू जाईल वन बाउंड, चार धावांसाठी चौकार येतोय. काय फटकेबाजी रुपेश गोवारी यांच्या बॅटमधून बघायला मिळते, चार चौकार. फलंदाज रुपेश गोवारी, वैयक्तिक चौतीस धावा, अकरा चेंडू. मात्र चेंडूला भिरकावून केल्याच्या दिशेने सहा धावांसाठी षटकार येतोय रुपेश गोवारी यांच्या बॅटमधून, षटकार, सहा धावा. बॅटमध्ये वाटतं पहिल्याच मॅच मध्ये हाफ सेंचुरी रुपेश गोवारी यांची होईल असं मला वाटतंय. बारा चेंडू चाळीस धावा. अमन पांडे भरकटलाय, चेंडू जातो सीमारेषे बाहेर, सहा धावांसाठी गेला होता, मात्र पुन्हा एकदा दांडी उडवायचा प्रयत्न होतोय अमन पांडे यांचा. मात्र प्लम एलबी सापडलेला आहे रुपेश गोवारी यांच्या खेळीला संपुष्टी लागते. चौथ्या चेंडूवर अमन पांडे यांच्या गडीबाद.